व माझे सर्व सहकारी यांनी राबवलेले विविध उपक्रम, मग त्यामध्ये परिपाठापासून ते शैक्षणिक गुणवत्तेपर्यंत सर्व उपक्रम, परसबाग असेल, आपले औषधी बाग असेल, वृक्षारोपण असेल, विविध स्पर्धा असतील, बौद्धिक स्पर्धा, ए क्रीडा स्पर्धा, या सर्व स्पर्धा की ज्यामध्ये तुम्ही घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे आणि याचीच आपल्याला पोचपावती मिळालेली आहे. माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये मित्रांनो आपल्या शाळेनं बघा, आपल्या शाळेनं जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, राज्यामध्ये आपलं नाव कोरलेलं आहे आणि याचं श्रेय सर्व सर्वांना जातं, लक्षात घ्या मुलांनो. अशाच पद्धतीचे विविध उपक्रम आपण राबवू आणि आपल्या शाळेला नाव, शाळेचं नाव लौकिक वाढवण्यासाठी सर्वजण प्रयत्न करूया आणि असं मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतोय. मुलांनो, पुण्यातील ही संस्था आहे, पुण्यातील संस्था आहे, त्या संस्थेनं आपल्या या छोट्याशा गावातील या छोट्या उपक्रमशील विद्यालयाला त्यांनी हा फार मोठा सन्मान दिलेला आहे. माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आपण पटकावला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि मुलांनो, अशाच पद्धतीनं आपण शिस्तबद्धरित्या चालू शैक्षणिक वर्षामध्ये सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. चांगलं काम केलं की कौतुक नक्की होत असतं मुलांनो. दोन हजार रुपयेचं आपल्याला शाळेसाठी बक्षीस मिळालेलं आहे, रोख म्हणजे आपल्याला धनादेश मिळालेला आहे, सन्मानपत्र मिळालेलं आहे आणि हे मोठं शिल्ड असं आपल्याला मिळालेलं आहे मुलांनो. तर अशा पद्धतीने चांगलं काम केलं की कौतुक होतं. गतवर्षी, त्याच्या अगोदरच्या वर्षी सुद्धा खेळामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत मुलं चमकली, याचाच हा परिणाम आहे. विविध स्पर्धा असतात, वक्तृत्व असतं, निबंध लेखन स्पर्धा असतात, हिंदी मराठी, त्याचबरोबर गायन स्पर्धा असतात. कितीतरी बक्षिसं मुलांनी मिळवलेली आहेत. या आपल्या सगळ्या शाळेची ही बोलकी भिंत असेल बघा ए मुलांनो, सुसज्ज असं ग्रंथालय आहे आपल्याला, त्याचबरोबर प्रयोगशाळा, हे सुंदर असं क्रीडांगण, ही सुंदर अशी इमारत आणि यामुळं, या भौतिक सुविधांमुळं या अशा पद्धतीचा आपल्याला हा सन्मान मिळालेला आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.